सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या जिल्हा वाहतूक शाखेनं गुरुवारी करमाळा तालुक्यातील मौजे जेऊर इथं छापा टाकून देशी विदेशी दारूचा साठा जप्त केला.
पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांच्या आदेशान्वये करमाळा उपविभागातील अवैध दारूबाबत सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या जिल्हा वाहतूक शाखेमार्फत पोलीस निरीक्षक कमलाकर पाटील यांच्या नेतृत्वाखाली विशेष मोहीम हाती घेण्यात आली असून या अंतर्गत गुरुवारी 21 मार्च 2024 रोजी करमाळा तालुक्यातील मौजे जेऊर येथील हॉटेल सिमरनच्या पाठीमागे जेऊर ST stand लगत PSI Bajrang Badiwale, PSI Shaikh, सहाय्यक फौजदार काळे, पोलीस कॉन्स्टेबल सुनील जतकर यांच्या पथकानं छापा टाकून देशी विदेशी दारू तसंच हातभट्टी दारूचा 9146 रुपये किमतीचा साठा जप्त केला. या प्रकरणी आरोपी अविनाश मारुती गायकवाड व 31, राहणार जेऊर, तालुका करमाळा याच्यावर महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये करमाळा पोलीस ठाण्यात ASI काळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला.